कधी पालकांच्या अपेक्षा इतक्या मोठ्या असतात की त्या मुलांच्या जीवावर बेततात. शिक्षण, गुण, स्पर्धा या सगळ्यांच्या नादात आपण माणुसकी, प्रेम आणि समजूतदारपणा हरवून बसतो. ही घटना केवळ एक बातमी नाही, तर प्रत्येक पालकांसाठी आणि समाजासाठी एक मोठा गंभीर इशारा आहे की अपेक्षा ठेवा, पण माणुसकी विसरू नका. सांगली जिल्ह्यातली एक अशी घटना जी ऐकून तुमच्या काळजात धस्स होईल. ही गोष्ट आहे एका मुख्याध्यापक वडिलांची आणि त्यांच्या 17 वर्षांच्या मुलीची. शिक्षणाच्या नावाखाली, गुणांच्या दबावाखाली एका निष्पाप जीवाचा अंत झाला. पाहूया नेमकं काय घडलं. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गाव. इथे राहतात धोंडीराम भोसले, नावाजलेले मुख्याध्यापक. त्यांची 17 वर्षांची मुलगी साधना. अतिशय हुशार, दहावीला 92% गुण मिळवणारी. पण यंदाच्या नीट चाचणी परीक्षेत साधनाला अपेक्षेप्रमाणे गुण मिळाले नाहीत. शुक्रवारी रात्री साधना घरी आली. वडिलांनी तिला गुणांबद्दल विचारलं. रागाच्या भरात विचार न करता त्यांनी घरातल्या जात्याच्या लाकडी खुंट्याने साधनाला बेदम मारलं. मारहाण इतकी भयंकर होती की साधना गंभीर जखमी झाली. सर्वात धक्कादायक म्हणजे मारहाणीनंतर साधना बेशुद्ध अवस्थेत घरात पडून होती. वडील दुसऱ्या दिवशी योगा क्लाससाठी निघून गेले, पण मुलीला तत्काळ रुग्णालयात नेण्यात आलं नाही. अखेर शनिवारी सकाळी साधनाला रुग्णालयात नेण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. साधनाच्या आई प्रीती भोसले यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी रविवारी धोंडीराम भोसले यांना अटक केली. शिक्षणात स्पर्धा वाढली तशी पालकांची अपेक्षाही वाढली. पण या अपेक्षांचं ओझं मुलावर टाकताना आपण त्यांचा श्वास घोटतोय का, हे तपासायला हवं. शिक्षण, मार्क्स, परीक्षा हे सगळं महत्त्वाचं आहे. पण त्याहून महत्त्वाचं आहे आपल्या मुलाचं मानसिक आरोग्य, त्यांचं आयुष्य आणि त्यांच्यावरचं प्रेम. मुख्याध्यापक असलेल्या सांगलीच्या धोंडीराम भोसले यांना मुलगी साधनाकडून मोठ्या अपेक्षा होत्या. पण त्याहूनही महत्त्वाचं आहे आपल्या मुलाचं मानसिक आरोग्य, त्यांचं आयुष्य आणि त्यांच्यावरचं प्रेम. मुख्याध्यापक असलेल्या सांगलीच्या धोंडीराम भोसले यांना मुलगी साधनाकडून मोठ्या अपेक्षा होत्या. पण त्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून त्यांनी तिला मारहाण केली.
ज्यात तिचा जीवच गेला. एकट्या साधनाची ही केवळ गोष्ट नाही, ही प्रत्येक घरातल्या अपेक्षांची, दबावाची आणि माणुसकीच्या हरवलेल्या क्षणांची गोष्ट आहे. मुलांना समजून घ्या, त्यांच्यावर प्रेम करा. गुण महत्त्वाचे आहेत, पण त्याहून महत्त्वाचं त्यांचं आयुष्य आहे. मुलांना समजून घ्या, त्यांच्यावर प्रेम करा आणि अपेक्षा ठेवा, पण त्या अपेक्षा त्यांच्या जीवावर बेतणार नाहीत याची काळजी घ्या. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.